बौद्ध धर्म हा शब्द आहे. आणि आपले लोक काय करतात, एवढे बुद्धिमान एवढे बुद्धिमान झाले की आपल्यामध्ये धर्म आणि धम्म शब्दावरून झगडे होत आहेत, भयंकर वाद करतात. काय गरज आहे वाद करण्याची? धर्म आणि धम्मामध्ये काय फरक आहे? मग बाबासाहेबांनी जो बुद्ध आणि धम्मा जो ग्रंथ लिहिला, the Buddha and Dhamma, याचा हिंदी ट्रान्सलेशन पहिल्यांदा केला डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन, एक महापंडित, पाली भाषेतले महापंडित, बौद्ध धर्माचे महापंडित, इंग्रजी, पाली, संस्कृत, हिंदी, पंजाबी अशा अनेक भाषांचे विद्वान पंडित डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन यांनी हिंदीमध्ये जो ग्रंथ आणला इंग्लिशचा, भगवान बुद्ध और उनका धर्म, काय त्या पाली भाषेतल्या महापंडिताने, त्या इंग्रजीमधल्या आणि संस्कृतमधल्या महापंडिताने गुन्हा केला, घोडचूक केली असं तुम्हाला वाटतं? नाही, अजिबात नाही. पण आपल्यातले लोक बुद्धिभेद करत आहेत, ही दुःखाची बाब आहे. जे लोक बाबासाहेबाचे ओरिजिनल भाषणं, ओरिजिनल स्पीचेस, म्हणजे मराठीत आलेले, हिंदीमध्ये आलेले भाषणं जे वाचत नाहीत ते लोक असे आरोप करतात. धम्म शब्द पाली भाषेमध्ये आहे, त्याचा मराठीमध्ये धर्म, हिंदीत धर्म, मग धर्म, अधर्म आणि सद्धर्म असे तीन भाग पडलेले आहेत. धर्म, अधर्म आणि सद्धर्म हे तीन भाग बाबासाहेबांनी सांगितलेले आहेत. पाली भाषेमध्ये आपण बोलताना धम्म, अधम्म, सद्धम्म आपण बोलतो, पण मराठीत बोलताना मी पुन्हा सांगतो की बाबासाहेबांनी शेवटपर्यंत शब्द धर्म वापरलेला आहे. बुद्धाचा धर्म, बौद्ध धर्म. मग कायसाठी वाद चाललेले आहेत आपल्या समाजामध्ये? हा प्रश्न महत्वाचा आहे. नुसता वादविवाद करण्यामध्ये आपली एनर्जी, आपला वेळ खर्च करतात लोक, पंचशील पालन करण्यात करत नाही आहे. कवी म्हणाले, कुठे गेला असता देश हा बाबा. बाबासाहेबांना उद्देशून आपल्या भावना व्यक्त करतात कवी. कुठे गेला असता देश हा बाबा, तू दिला नसता बुद्धाचा धर्म बाबा, तू दिला नसता बुद्धाचा धर्म बाबा. बाबासाहेबांनी बुद्धाचा धर्म या देशातल्या कोट्यवधी लोकांना देऊन या देशावर अनंत उपकार केले, अनंत उपकार. आज आपण एवढे सुखी, संपन्न, समृद्ध झालो, ज्ञानीवंत झालो, बुद्धिमंत झालो, विचारवंत झालो, तो आरक्षण मिळाल्यामुळे नव्हे, आरक्षण तर SC लोकांना म्हणजे चांभार, मांग, मेहतर, ढोर, खाटीक, धेड अशा 58 जातींना मिळालं आहे. त्यात महार एक जात आहे. त्या 58 जातीचा एवढा विकास झाला काय? जो बौद्ध लोकांचा जो विकास झाला, बौद्ध लोकांनी जी झेप घेतली, जे यशाचे शिखर पादाक्रांत केले, हे यशाचे शिखर त्या चांभार, मांग, मेहतर, ढोर, खाटीक, धेड यांनी केले का? का नाही केले? त्याची प्रगती एवढी का होऊ शकली नाही? कारण त्यांनी बुद्ध धर्म नाकारला, बाबासाहेबांना नाकारले. आम्ही काय केलं? आम्ही बौद्ध धर्म स्वीकारला. आम्ही बाबासाहेबांच्या शब्दावर, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललो. बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. बाबासाहेबांचा बोट धरून आपण चाललो आहोत. विचाराची क्रांती ही आम्ही केली, कारण आम्ही बौद्ध धर्म स्वीकारला. आम्ही बुद्धाला देवापेक्षाही मोठं मानले. आम्ही बाबासाहेबांना देवापेक्षाही मोठे मानले. आम्ही देव नाकारले, पण आम्ही काय केले? बाबासाहेबांना, बुद्धाला देवापेक्षाही मोठे मानले. कारण आम्ही we do not believe in God. आपण ईश्वर मानत नाही. आपल्याला ईश्वर, आत्मा, परमात्मा मानायचा नाही आहे. पण बाबासाहेबांनी दिलेले त्रिशरण, पंचशील, 22 प्रतिज्ञा आपण मानायचं आहे, आचरण आणायचे आहे. ते आणतो आम्ही, ते पालन करतो आम्ही. म्हणूनच आमची प्रगती झाली, म्हणून आमचा विकास झाला. बुद्धाने एक सुंदर विधान केलेलं आहे. कारण बुद्धाने जेव्हा ईश्वर नाकारला, आत्मा नाकारला, परमात्मा नाकारला, मग त्यांनी काय स्वीकारला? त्यांनी माणूस स्वीकारला. बुद्ध म्हणतात माणूस आणि